वानलेसवाडीत घर फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख दोन लाख रुपये, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख चव्वेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी अशोक विष्णू कांबळे व एकोणसाठ यांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे पुष्पाराणी बंगला, खताळनगर, वानलेसवाडी येथे कुटुंबासोबत राहतात. गुरुवारी रात्री अकरा ते शुक्रवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या दरम्यान कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराच्या हॉलमधील दरवाजाचा कोयंडा कशाने तरी उचकटून बेडरूमला बाहेरून कडी लावून दुसऱ्या बेडरूममधील तिजोरी उघडून लॉकर तोडून तिजोरीमध्ये ठेवलेले एकूण तेरा तोळे दोन ग्रॅम तीनशे त्र्याहत्तर मिली वजनाचे सोने, अर्धा किलो शहाऐंशी ग्रॅम सत्त्याण्णव मिली वजनाचे चांदी आणि रोख दोन लाख रुपये असा एकूण पाच लाख चव्वेचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. याबाबत फिर्यादींनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून दोन साक्षीदार तपासले आहेत. तर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांनी घटनास्थळी भेट दिली असून अज्ञातांचा शोध घेत आहेत.